तसाच आज पार्टी काय?
आहे ना आज पार्टी. हे काय सगळी तयारी सुरू आहे. आज देवगडमध्ये आलोय जल्लोष बघायला आणि आमची फॅमिली पण आहे.
हा, मग आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही?
अरे ऑलरेडी केलंय सबस्क्राईब.
आणि तुझ्या मित्रपरिवारांना पण सांग.
हो, लिंक पाठवलेली ऑलरेडी, त्याचा प्रत्येक जणाला आलंच असेल.
ठीक आहे,
तर अशा पद्धतीने
तू कर सुरुवात चल.
या पद्धतीने कृष्ण भगवानाचा जन्म कुठेतरी झालेला आणि सांभाळला गेला कुठेतरी, असं माझं आहे. अंधेरीला जन्म झालेला आणि सिंधुदुर्गात देवगडात माझा वाढदिवस साजरा होतोय. भाग्य लागतंय.
हॅलो.
ए घे तू घे.
सगळ्यांनी ओवळा.
पाच पाच जण ओळखतात ग. नाही नाही काय नाही.
हे खरं आहे.
आहेत तांदूळ.
कोकणातले तांदूळ ते इकडे
बाबा.
वाट टाकायचं ग. हळूहळू नारा पकड.
आता कसं माहिती आहे, त्यांच्यासाठी माका फिरात काढू सांग्या.
हो नंतर बोला.
गाणी बाकी काय
घे घे सोना.
वाढदिवसाच्या.
हो 2 मिनिटं
कसं कसं फोन करतील?
ए फोन बंद ठेवून यावा.
नंतर बोल.
तर घरी
कोणतो फोन येतात
घे गप जरा. ह्याचं नाव काय?
चार राऊंड होणार.
दर्शना. अरे व्यवस्थित तर व्हा का
आता नाही रे, चला.
पाच वेळा ओवाळलं तर शिका धर्मशास्त्र.
हे असं केलं.
तिने बरोबर ओवाळलं. हा, हिने पण
मित्रांनो आता केक बघा मस्त की आहे प्रसाद.
हो हा ते 2 मिनिटं नंतर बोला ना.
मग प्रसाद केक.
जे स्टॉल लागलेत ना त्याच्यावरती सगळ्यांना घेऊन जाणार आहे.
हा हा, नाव सरळ धर.
हा. या. थांबायचं इथे जरा.
म्हणा happy birthday to you, happy birthday to You.
ए,
Happy birthday dear
Prasad.
to.
ए ये ये.
चल चल.
अरे तुम्हा थांबा राव.
चला येवा.
बाबाच असले सीआयडीचे. थांबा पहिला. या बाबा.
किती आळशी आहेस रे.
ए ये गो.
धरा इथे चावी घ्या.
घे थांब जरा, मध्ये येऊ नको.
वा गाणं काय लागलंय विचार का नकमा आहे. हा
काय बघत? ए समोर बघ, समोर बघ.
अरे
हा हा मस्त.
चल.
थांब. एवढे काय
भरव भरव चांगलो भरव.
थांब, एक पीस घे तू खावा.
त्याला नाही द्यायचं जास्त.
हा, घे घे घे.
ते खा खा खा. थांब रे ओंकार धर.
तू काय करतो मध्ये मध्ये नाचतो कशा? जरा थांब ना.
एक घे घे
केवढं मोठं कापता ह्यो काय?
आज जा तू दुसरा बघ काय तर. ए भावा
घे आता बरोबर. कोण आहे रे ये?
ये जा चल.
हे कोणा डायलॉग हे घे घे. हे ओंकार अरे हे काय एवढं स्लो.
खा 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 चल. खायचा तो नाही, त्याला नाही द्यायचा.
ए खायचा तू खायचा.
सॉरी, तुम्ही झोपा झोपा तुम्ही. अजून झोपा.
ओंकार कसं हे स्टँड
दर्शू इकडे बघा, व्यवस्थित धरायचा. हात पुस आधी.
ये.
दादा मोठं झालं तू. असं जरा उभे फक्त उभा धर फक्त. हलू नका.
धर.
ये भावा.
म्युझिक नाही आली. थांब आधी मी गिफ्ट बनवणार तुला.
असं हे घे, खालचा घे, खालचा घे.
जा तिकडे ठेव.
अरे हे घे ना भरवायला.
नको नको, मी काढतो. तुला काढतो मी.
उतरत नाही का?
हो.
झाला झाला थांबा.
झाला झाला आता.
थांबा.
थांबा.
हे कृष्ण भगवानचा अवतार वाटतो मला.
सक्रीन जास्त आहे.
चला, कार्यक्रमाची सुरुवात झाली. एकदा जोरदार गणपती बाप्पा!
बरोबर बरोबर दिला.
नाही नाही, आवाज नाही आला. एकदा जोरदार गणपती बाप्पा! क्या बात आहे, आता मजा येईल. भरपूर आपल्याला आज छान छान गायक मुंबईवरून आलेले आहेत.
ही थोडं थोडं खाता.